आज आम्ही प्रचाराचा आमचा दुसरा दिवस आहे. प्रचाराचा पहिला दिवस आम्ही महागणपती तीर्थस्थळ कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतलं हे एकमेव तीर्थस्थळ आहे. या महागणपतीच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI महायुतीच्या आम्ही उमेदवारांनी या सर्व उमेदवारांनी महागणपतीचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचाराची रणधुमाळी चालू केलेली आहे. आणि आज दिवस दुसरा आहे, परंतु अतिशय मांडा टिटवाळा असू दे किंवा आंबिवली असू दे, जो आमच्या पॅनल क्रमांक 3ला जोडलेला हा 7 नंबर वॉर्ड आहे, या चारही वॉर्डात भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा चर्चा चालू आहे. लोकांमध्ये जे आम्ही गेली 15 वर्ष मी विकास कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडे एक विकासाचा चेहरा म्हणून आमच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या जी 16 तारीख असेल ती आमची महायुतीच्या उमेदवारांची एक विजयी दिवस असेल आणि एक इतिहासाचा साक्षीदार होण्याचं भाग्य आमच्या या मांडा टिटवाळकरांना भेटेल, कारण की माझी ही तिसरी टर्म असेल आणि नक्कीच मला विश्वास वाटतो की महागणपतीच्या आशीर्वादाने आम्हाला विजय प्राप्त होईल.
आपलं टिटवाळा मांडा पाहिलं तर हा नेहमीच चर्चेचा विषय आहे. दोन महापौर उपमहापौर या ठिकाणी होऊन गेलेत, मात्र आता महायुतीचे दोन महापौर उपमहापौर एकामेकांच्या विरोधात उभे आहेत.
मी मुळात सांगते की आम्ही दोघंही एकमेकांच्या विरोधात नाही, आम्ही दोघंही इथले स्थानिक आहोत. माझं माहेर पण मांड्यातलंच आहे, ते देखील इथले स्थानिक आहेत. माझं सासर पण मांड्यातलंच आहे. मी एक या गावातली सून आणि मुलगी म्हणून मी कधीही गेल्या 15 वर्षात माझ्या राजकीय वाटचालीत कधीच मी कोणावर आरोप प्रत्यारोप केलेले नाही. मी प्रत्येक वेळी विकासाच्या मुद्द्यावर चालते, लोकांच्या अडीअडचणीला धावून येते, संकटकाळी लोकांच्या सोबत राहते. हीच माझी ओळख आहे लोकांच्या नजरेत, लोकांच्या दृष्टिकोनात. त्याच्यामुळे मी कोणाला विरोध करणार नाही. ठीक आहे, ते माझ्यावर आरोप करत असतील, प्रत्यारोप करत असतील, भारतीय जनता पार्टीवर करत असतील, पण भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की त्यांनी छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम, या मांडा टिटवाळ्यातल्या छोट्यातल्या छोट्या मोठं करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला केलेलं आहे. हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. मी देखील साधी एक गृहिणी होती, गृहिणीपासून मी उपमहापौर पदावर गेलेली आहे. ते देखील एक साधे गृहस्थ होते, त्या गृहस्थावरून ते उपमहापौर पदावर गेलेले आहेत. त्याच्यामुळे ज्या पार्टीने आपल्याला मोठं केलेलं आहे त्या पार्टीचं नाव कुठेही त्या पार्टीला गालबोट लागणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. त्यांना देखील मी शुभेच्छा देते, कारण की निवडणुकीत लढण्यासाठी प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की आम्ही कसं जिंकणार, आम्ही कसं लोकांची सेवा करणार.
त्यांना देखील माझ्याकडनं शुभेच्छा आहेत. आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना आरपीआय युतीतनं आम्ही लढतोय. माझ्यासोबत जे माझे कॅन्डिडेट आहेत, माझे जे सहकारी आहेत, ते देखील आम्ही आमचं पॅनल कसं येईल यासाठी आम्ही चौघजण एकमेकांचं साथ घेऊन आम्ही प्रयत्न करतोय. आणि आम्ही ही जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर लढतोय, कोणावर आरोप प्रत्यारोप करून लढत नाही.
एकंदरीत पाहिलं तर विरोधकांचे म्हणजे कुठेतरी आता निकाल लागायच्या अगोदरच 20 या ठिकाणचे उमेदवार जे आहेत ते बिनविरोध इकडे विजयी झालेले आहेत. मात्र आता विरोधकांचे कुठे नगरसेवक येतील की नाही हे प्रश्नचिन्ह असताना आता महायुतीतच आता अशा प्रकारे बंडखोरी होते, याकडे तुम्ही कसं पाहता आणि काय आव्हान कराल?
मी परत एकदा सांगते की प्रत्येकाला निवडणुकीत लढण्यासाठी प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकजण नगरसेवक बनण्याची इच्छा असते आणि त्याच्यामुळे ते प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की त्या त्या त्यांच्या त्यांच्या प्रभागात जिथे जिथे ते राहतात, स्थानिक आहेत, तिथे तिथे त्यांना लढण्याची इच्छा असते. आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आरपीआय यांची युती झाल्यामुळे काही उमेदवारांना आमच्या तिकीट नाही मिळालेलं आहे, परंतु त्यांनी नाराज होऊन अपक्ष फॉर्म भरलेले आहे. त्यांची इच्छाशक्ती असेल की कसं निवडून यायचं किंवा काय करायचं, ते कसे लोकांपर्यंत आतापर्यंत पोहोचलेले असतील किंवा काय. कारण की मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही सोडली तर मांडा टिटवाळकरांच्या कधी टिटवाळकरांच्या सोबतीला धावून आलेल्या आहेत.
आता
त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आमचा पॅनल नक्कीच निवडून येईल आणि चांगल्या फरकाने.
पोलीस एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयात घेऊन जातात.
बघा, एक मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बरा उल्लेख केला, पोलिसात शिंदे साहेबांच्याकडे घेऊन गेले, हा उल्लेख तुम्ही केला, बरोबर. त्यांनी सांगितलं हे तुम्ही मान्य करता, पण जो स्वतः उमेदवार होता मनसेचा त्यांनी स्टेटमेंट दिलं ना मीडियाला येऊन, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी गेलो होतो, मी मला स्वतःच्या मर्जीने मी माघार घेतली, पण त्याचं स्टेटमेंट मानायचं नाही. जो स्वतः उमेदवार आहे ज्यांनी माघार घेतली तो सांगतो मी माझ्या मर्जीने माघार घेतली, मग ते खरं की यांच्याकडे माहिती आहे ती खरी.
आता
त्यामुळे हे जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करतात. यांना काहीतरी नॅरेटिव्ह पाहिजे, जनतेला संभ्रमात टाकायचं आणि जनतेची दिशाभूल करायची आणि मतं कशी आपल्याला मिळतील हे बघायचं. कारण आता हे सगळे एकत्र येऊनही त्यांचं काही चालत नाही अशा प्रकारची त्यांना मानसिकता त्यांची झाली आणि म्हणून काहीतरी आता केलं पाहिजे जेणेकरून मतं डायव्हर्ट होतील. मग भारतीय जनता पार्टी शिवसेनेला बदनाम करा, परत तुमचेही झाले असते, तुम्ही प्रयत्नच केले नसतील ना. प्रयत्न केले तर होणार, प्रयत्न करायला लागतात, आपोआप कोणी बिनविरोध होतो का? त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हायकोर्टात नंतर सुप्रीम कोर्टातही आम्ही वेळ आल्यावर जाऊ असं देखील त्यांनी सांगितलं.
बघा, आपल्या देशाच्या घटनेमध्ये ज्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्या तरतुदीचा त्यांनी फायदा घ्यावा, लाभ घ्यावा आणि जिथे जिथे त्यांना कायद्याने अधिकार दिलेला आहे त्या ठिकाणी त्यांनी न्याय मागावा, त्यांचं समाधान होईपर्यंत मागावा. आपलं ऑब्जेक्शन असण्याचं काय कारण आहे?
बघा, न्यायालयात ठीक आहे, गेले पाहिजे, जाऊ द्या.
अर्थकारण झालं असल्याचा देखील आरोप आहे.
आता मी काल बघत होतो प्रेस कॉन्फरन्स, तेव्हा असं सांगितलं की पश्चिम बंगालमध्ये जर आले तर तिथे बीजेपी ऑब्जेक्शन दिलं, अशा प्रकारचं स्टेटमेंट आलं. पण मी जबाबदारीने सांगतो तर मी बरोबर 2.25 वर्ष पश्चिम बंगालमध्ये पक्षाने मला जबाबदारी दिली होती, मंत्री असताना मी फिरलो तिकडे आणि मीही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला गेलेलो आहे. तिथे काय प्रकार आहे, तिथं फॉर्मच भरायला जाऊ देत नाही. कोणी फॉर्म भरायला गेलं की त्याच्या घरामध्ये आगीचे बॉम्ब टाकतात, मारतात, मर्डर करतात, अशा प्रकारची परिस्थिती तिकडे आहे आणि म्हणून ऑब्जेक्शन आहे. सामोपचाराने एखाद्याने मागे घेतला तर त्याच्यावर भारतीय जनता पक्षाचं ऑब्जेक्शन कुठेच नाहीये. आता त्यांचं लॉजिक काय मला काही कळलं नाही. मी जे काही टीव्ही पेपरमध्ये वाचलं ते असं होतं की जरी सगळ्या उमेदवारांनी माघार घेतली तरी नोटाच्या विरोधात त्यांना लढवलं पाहिजे. म्हणजे नोटाच्या विरोधात कसं काय लढायचं? नोटा का उमेदवार आहे का? नोटा हा पर्याय आहे. पर्याय का? जेव्हा 4 लोक लढतील किंवा 2 लोक लढतील, दोन्ही पसंत नाही म्हणून मी नोटा दाबला, हा एक पर्याय आहे. नोटा उमेदवार होऊ शकत नाही. हे काय लॉजिक आहे मला तर समजण्याच्या पलीकडे आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, कोर्टात गेले तर त्यांचं त्यांचं समाधान होईल. आपल्याकडे कल्याणमध्ये जे काही बिनविरोध निवडून आलेले आहेत, तुमच्या कानावर आलं का कोणाला जबरदस्तीत नेलं, धरून बांधून नेलं, असं तुमच्या कानावर आलं का? कोणाला दमदाटी करून नेलं, असे प्रकार झाले नाही. आता काही लोकांचे फॉर्मच उठले तर माझ्या मुलाच्या समोरचं मी सांगितलं तर 3 फॉर्म पास झाले, 2 होते ते दोन्ही बीजेपीचेच होते. मग कसं काय आता दादागिरी करण्याचा काय प्रश्न आहे? त्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्या नव्हत्या, लोकांनी फॉर्म भरून ठेवले होते. उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर त्यांनी फॉर्म काढले. आता माझ्या मुलाच्या समोर उबाठाचाही फॉर्म होता, उबाठाचा फॉर्म होता तर त्यांनी जात पडताळणी दिलीच नाही, आपला दोष आहे का? दुसरा एक अपक्ष होता, त्यांनी 17 नंबर प्रभागात फॉर्म भरला आणि 16 नंबरचे त्यांनी सूचक अनुमोदन दिले, हा पण आपला दोष आहे. म्हणजे टेक्निकल बाबींवर एखाद्याचे फॉर्म उडत असतील तर तो दोष भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला देणं हे चुकीचं आहे. खरं तर लक्षात घेतलं पाहिजे की बिनविरोध कशामुळे झाले, त्याची कारणं लक्षात घेतली पाहिजेत आणि मग आरोप केले पाहिजे.
आता संजय राऊत आणि त्याचबरोबर अविनाश जाधव आज ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे पुरावे पाहिजे निवडणूक आयोगाकडे आम्ही ते पुरावे देऊ आणि काही लोक जे बिनविरोध झालेत आणि ज्यांनी अर्ज मागे घेतलेले आहेत, अर्ज मागे घेणारे लोक अर्धे गायब आहेत आणि अर्ध्यांना पोलीसच एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयात घेऊन जातात.
बघा, एक मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बरा उल्लेख केला, पोलिस शिंदे साहेबांच्याकडे घेऊन गेले, हा उल्लेख तुम्ही केला, बरोबर. त्यांनी सांगितलं हे तुम्ही मान्य करता, पण जो स्वतः उमेदवार होता मनसेचा त्यांनी स्टेटमेंट दिलं ना मीडियाला येऊन, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी गेलो होतो, मी मला स्वतःच्या मर्जीने मी माघार घेतली, पण त्याचं स्टेटमेंट मानायचं नाही.
जो स्वतः उमेदवार आहे, ज्यांनी माघार घेतली, तो सांगतो मी माझ्या मर्जीने माघार घेतली. मग ते खरं की यांच्याकडे माहिती आहे ती खरी?
आता
त्यामुळे हे जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करतात. त्यांना काहीतरी नॅरेटिव्ह पाहिजे, जनतेला संभ्रमात टाकायचं आणि जनतेची दिशाभूल करायची, मतं कशी आपल्याला मिळतील हे बघायचं. कारण आता हे सगळे एकत्र येऊनही त्यांचं काही चालत नाही अशा प्रकारची त्यांना मानसिकता त्यांची झाली आणि म्हणून काहीतरी आता केलं पाहिजे जेणेकरून मतं डायव्हर्ट होतील. मग भारतीय जनता पार्टी शिवसेनेला बदनाम करा. परत तुमचेही झाले असते, तुम्ही प्रयत्नच केले नसतील ना. प्रयत्न केले तर होणार, प्रयत्न करायला लागतात. आपोआप कोणी बिनविरोध होतो का? त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हायकोर्टात नंतर सुप्रीम कोर्टातही आम्ही वेळ आल्यावर जाऊ असं देखील त्यांनी सांगितलं.
बघा, आपल्या देशाच्या घटनेमध्ये ज्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्या तरतुदीचा त्यांनी फायदा घ्यावा, लाभ घ्यावा आणि जिथे जिथे त्यांना कायद्याने अधिकार दिलेला आहे त्या ठिकाणी त्यांनी न्याय मागावा, त्यांचं समाधान होईपर्यंत मागावं. आपलं ऑब्जेक्शन असण्याचं काय कारण आहे? शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आज झालेलं आहे आणि मला विश्वास आहे की दोन्ही पक्षाची ताकद या ठिकाणी दुर्बल्य आहे आणि म्हणून दोन्ही पक्षाच्या सहकार्याने असं वाटत होतं की चारीचे चारी उमेदवार भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील आणि चारही उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील, अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु शेवटी आमच्या नेत्यांनी युती केल्यानंतर युतीचा धर्म सगळ्यांनी स्वीकारून 2 उमेदवार हे भाजपाचे आणि 2 उमेदवार शिवसेनेचे, आज 4 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि इथं महायुतीची ताकद ही खूप चांगल्या प्रकारची असल्यामुळे मला विश्वास आहे की चारीचे चारी उमेदवार आमचे निवडून येतील. आणि या प्रभागामध्ये विकासाचं जे काम केलेलं आहे ते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आमच्या दोन्ही पक्षाच्या सहकार्याने खूप मेहनत घेऊन या परिसराचा विकास केलेला आहे. जी कामं आहेत तुम्हाला जी दिसतात ती कामं, ती सगळी कामं महायुतीच्याच माध्यमातून झालेली आहेत. आणि रेल्वेची जी कामं असतील ती मी मंत्री असताना, मी खासदार असताना या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात रेल्वे स्टेशनची सुधारणा असेल, तुमचे उड्डाण पूल असेल, म्हणजे किती वर्षाची प्रतीक्षा होती. जे रेल्वेचं उड्डाण पूल आहे आपलं ROB railway over bridge, याची कितीतरी वर्षापूर्वीची मागणी होती. ती मागणी पूर्ण करण्याचं काम खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींच्या सरकारने केलं आणि लोकांना आता मांड्यावरून टिटवाळ्याला येणं हे एकदम सुखकर झालेलं आहे. अशी अनेक कामांची नावं घेता येतील जी महायुतीच्या माध्यमातून झालेली. इथली जनता ही महायुतीला पोषक असणारी जनता आहे आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद निश्चितपणाने या चार उमेदवारांना मिळेल. उपेक्षा भोईर, संतोष तरे, बंदेश जाधव आणि हर्षाली चौधरी खवील ह्या चारीच्या चारी उमेदवारांना ह्या जनतेचा आशीर्वाद 100% मिळेल. हे निवडून ते येतीलच, पण या लोकांनी संकल्प असा केलेला आहे की पूर्ण कल्याण शहरामध्ये 122 उमेदवारांमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने हे चार लोक निवडून आले पाहिजेत, यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा दिल्या. मी त्यांना निवडून येण्यासाठी शुभेच्छा दिल्या नाही, त्यांचं अभिनंदन केलं. मला विश्वास आहे हे चारीच्या चारी उमेदवार 100% निवडून येतील. इतकी वर्ष झाली ही मंडळी जनतेची सेवा करतात, पुन्हा त्यांना त्यांची सेवा करण्याची संधी जनता देईल, अशा प्रकारचा विश्वास मला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वाटतो.
भाजप असो किंवा शिवसेना, अनेक बंडखोर अपक्षांचं पॅनल करून लढवतात, त्याबद्दल आपली भूमिका काय असेल?
आपले
नाही, दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. कुठे लोकांनी माघार घेतली, काही ठिकाणी उमेदवार राहिले. आता जिथे राहिले तिथे युती धर्म पाळून भारतीय जनता पक्षाचा जिथे उमेदवार असेल तिथे भारतीय जनता पक्षाचे लोक महायुतीचंच काम करणार आणि जिथे शिवसेनेचा उमेदवार बंडखोर राहिला असेल तर शिवसेनेचे लोक महायुतीचंच काम करणार. ही गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. महायुती काही आजची नाही, बाळासाहेबांनी आणि मुंडे साहेब आणि महाजन साहेब यांनी केलेली ही महायुती आहे आणि ती आता पुढे नेण्याचं काम देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब करत आहेत. त्याच्यामुळे त्या महायुतीच्या उमेदवारांना कुठेही धोका होईल अशा प्रकारचं कोणतेही कृत्य महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांकडनं होणार नाही. आम्ही प्रयत्न केला, जिथं आम्हाला अपयश आलं त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी लढून बंडखोरांचा पराभव करण्यासाठी आम्ही सगळेच योगदान देऊ.
पण आता आपण पाहिलं तर ज्या पॅनलमध्ये तुम्ही शुभेच्छा देतात याच पॅनलमध्ये महायुतीचे बंडखोर उभे आहेत, भाजपचे दोन आणि त्याचबरोबर शिवसेनेचे पण पदाधिकारी या ठिकाणी तुमच्याच विरोधात आहेत.
शिवसेनेचे
बंडखोर आहेत की दुसऱ्या पक्षात गेले?
बंडखोर आहेत, बंडखोर आहेत.
बंडखोर आणि तुमचे ते दोन्ही पण
आत्ताच आले होते ते आपल्या पक्षात.
स्वतंत्र पॅनल
उपमहापौर, दोन्ही माजी उपमहापौर आपसात.
3 नंबर असेल, 2 नंबर, 6 नंबर या पॅनलमध्ये.
हे बघा, हे सगळे आयाराम गयाराम असलेली लोक होती. अण्णा तरे हे आताच आले होते, ते राष्ट्रवादीत होते. बुधाराम सरनोबत हे लोकसभेच्या निवडणुकीला निलेश सांबरे यांचं काम करत होते. त्याच्यामुळे या आमच्या पक्षाचे मूळ नाहीच आहेत. त्यामुळे अशा लोकांनी बंडखोरी करणं म्हणजे ते फक्त स्वार्थासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आले होते, तिकिटासाठी आले होते. जरी युती नसती झाली तर त्यांना तिकीट मिळालं असतं नसतं मिळालं हे आज मला सांगता येत नाही. परंतु अशा लोकांना पक्षामध्ये बेस अजून तयारच व्हायचा आहे. येऊन जर 5-6 दिवस झाले नाही तर ते आमचं काय नुकसान करणार? 5-6 दिवसात कोणी नुकसान करत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या बंडखोरीच्यामुळे आमच्या अधिकृत उमेदवारांवर काही परिणाम होणार नाही. भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा कार्यकर्ता हा कट्टर कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे 100% या चारही उमेदवारांच्या पाठीशी राहून त्यांना निवडून आणणार, त्यांना त्यांची जागा दाखवणार.